राज आणि उद्धव ठाकरे एका कार्यक्रमात, कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र आलेले आहेत. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणातील नेहमी चर्चेत येणारा मुद्दा म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येणार का, येतील का? शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एकत्र यावं असं दोन्ही पक्षांच्या समर्थकांना कायमच वाटत आलेलं आहे. त्या संदर्भातली अनेकदा चर्चा सुद्धा घडून आलेली आहे. दोन्ही बंधू राजकारणात एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय रचला जाऊ शकतो असं कायमच बोललं जातं. नवं राजकीय समीकरण निर्माण होऊ शकतं असं बोललं जातं. पण दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्यापेक्षा लांब राहणं पसंत केल्याचं आपल्याला अनेकदा वारंवार पाहायला मिळालेलं आहे. विशेष म्हणजे राज ठाकरे यांच्या बाजूने अनेकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबत हात मिळवणी करण्याचे प्रयत्न सुद्धा करण्यात आल्याचा इतिहास आहे. पण उद्धव ठाकरे यांच्याकडून आवश्यक प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळालेला नाही. मात्र आता कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं ठाकरे कुटुंब एकत्र आलेलं आहे, ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि आज कौटुंबिक सोहळ्याला उद्धव ठाकरे यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. फक्त उद्धव ठाकरेच नाही तर रश्मी ठाकरे, तेजस आणि आदित्य ठाकरे यांची सुद्धा उपस्थिती आहे. राज ठाकरे यांच्या बहिणीच्या मुलाचं हे लग्न सोहळा संपन्न होतोय आणि त्याच निमित्तानं ठाकरे कुटुंब आपल्याला एकत्रित पाहायला मिळतंय. काही हे व्हिडिओज आता समोर आलेले आहेत ज्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांच्या बाजूला उभे आहेत, त्यांच्यासोबत रश्मी ठाकरे सुद्धा पाहायला मिळत आहेत. जरी कारण हे कौटुंबिक समारंभाचं असलं तरी सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये याच समारंभाच्या निमित्तानं का होईना राजकारणासंदर्भात काही चर्चा होते का, काही संवाद होतो का, काही संवाद घडतो का, हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे.
यानंतर जे आपल्याला सूचना
तर अगदी काही दिवसांपूर्वीच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं दोन्ही ठाकरे हे एकमेकांना जोरदार टीका करताना पाहायला मिळालेले होते. टीका टिप्पणी दोन्ही गटाच्या नेत्यांकडून सातत्यानं करण्यात येत होती. मात्र कौटुंबिक सोहळ्याला ठाकरे बंधूंची उपस्थिती आपल्याला बघायला मिळते. राजकीय विश्लेषक विजय चोरमारे सर आपल्या सोबत आहेत. सर, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. सर, एका कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत, कसं पाहता याकडे?
खरं तर आपण गेली काही वर्षाचं राजकारण बघतोय, विशेषतः लोकसभा निवडणुकीपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या वाटा आधीपासून वेगळ्या असल्या तरी या निवडणुकीच्या निमित्तानं अतिशय टोकाच्या विरोधावर दोन्ही नेते आहेत. राज ठाकरे भारतीय जनता पक्षाच्या सोबत असल्यासारखं चित्र आहे आणि उद्धव ठाकरे यांची त्यांच्या पूर्ण विरोधातली भूमिका आहे. शिवाय विधानसभा निवडणुकीत आपण बघितलं की आदित्य ठाकरे यांच्या विरोधात मनसेनं उमेदवार दिला होता आणि अमित ठाकरे यांच्या विरोधात ही शिवसेनेचा उमेदवार होता. त्यामुळेही हे संबंध अतिशय ताणलेले होते. त्या पार्श्वभूमीवर खरं तर दोन नेत्यांनी एक कौटुंबिक समारंभाच्या निमित्तानं का एकत्र येणं हे मला वाटतं त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये एक चांगला संदेश देण्यासाठी आवश्यक असतं. पवार कुटुंब असो किंवा ठाकरे कुटुंब असो, राजकारणात ते परस्परांचे विरोधक असले तरी सुद्धा कौटुंबिक पातळीवरती एकच असतात. हे खरं तर कार्यकर्त्यांनी समजून घ्यायला पाहिजे आणि मग आपण कार्यकर्ते म्हणून परस्परांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात किती आक्रमक भूमिका घ्यायची किंवा परस्परांचा किती द्वेष करायचा हे ठरवायचं आहे. खरं तर त्या संदर्भात कार्यकर्त्यांना विचार करायला लावणारी ही भेट आहे असं मला वाटतं.
सर, या मुद्द्याचा आपणही उल्लेख केला त्या पद्धतीनं गेल्या काही काळामध्ये ज्या निवडणुका संपन्न झाल्या त्यामध्ये दोन्ही ठाकरे भावांमध्ये काहीसं वितुष्ट आल्याचं पाहायला मिळालेलं होतं. टोकाची टीका टिप्पणी आणि भूमिका या दोन्ही भावांकडनं पाहायला मिळालेली होती. या कार्यक्रमाच्या निमित्तानं का होईना आगामी काळात सुद्धा पालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्या दृष्टीनं संवाद घडू शकतो का? तो संवाद घडला तर काही वेगळं चित्र पाहायला मिळेल अशी काही शक्यता?
कसं आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांचे व्यक्तिमत्व, दोघांचे स्वभाव राजकारण जाणणाऱ्या सगळ्यांना माहिती आहेत. त्यामुळे अशा कौटुंबिक समारंभात ते जरी एकत्र असले तरी राजकीय दृष्ट्या ते एकत्र येतील असं वाटत नाही. कारण यापूर्वी सुद्धा काही प्रसंगांच्या मध्ये आधी अगदी उद्धव ठाकरे एकदा अचानक त्यांना इस्पितळात ऍडमिट करावं लागलं तर त्यानंतर राज ठाकरे त्यांना घरी घेऊन गेले ते. त्यावेळी सुद्धा अनेकांना वाटलं की ठाकरे बंधू एकत्र येतील, पण ते अजिबात त्यांच्यातले जे पीळ होते ते कमी झालेले नव्हते. त्यामुळं आगामी महापालिकेच्या दृष्टीनं तर भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न असा राहील की राज ठाकरे यांना सोबत घ्यायचा आणि राज ठाकरे यांचाही प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षासोबत राहण्याचा असेल. त्यामुळे आत्ताच्या घडीला असं काही मला तशी शक्यता वाटत नाही. अर्थात राजकारण हा शक्यतांचा खेळ आहे आणि तिथं कधीही काही घडू शकतं. एक गोष्ट खरी की जे एकमेका टोकाचे मतभेद होते, टोकाचा विरोध होता, अशा भेटी कौटुंबिक सोहळ्यांच्या निमित्ताने ज्यावेळी संवाद सुरू होता तेव्हा ती जी तीव्रता असते विरोधाची, ती विरोधाची तीव्रता थोडी कमी होते आणि संवाद सुरू होण्याच्या दृष्टीने एक पाऊल पुढे पडतं. त्यामुळे मला वाटतं त्या दृष्टीने ही भेट महत्वाची असते. आणि मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे हा कार्यकर्त्यांच्यासाठी महत्वाचा संदेश असतो की हे शेवटी कौटुंबिक पातळीवर असलेले नेते एकच आहेत, तेव्हा आपण परस्परांची डोकी फोडण्यात अर्थ नाही.
निश्चित. विजय सर, आभारी आहे आपल्या विश्लेषणासाठी. तर.